जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज चव्हाण चव्हाण राजवंश याचा कुलवृत्तांत सादर करण्यासाठी इथं उपस्थित आहे. कुलवृत्तांताबरोबरच या घराण्यातील शौर्य पुरुषांची मालिका ही आपल्याला दिसून येते, त्याचाही उल्लेख करणार आहे. तेव्हा हे घराणं मूळचं दिल्लीचं आणि या घराण्याविषयी चांद भटानं असं म्हटलेलं आहे की दई दिल्ली तुवरा, दई पट्टण चाहुरा, दई सांबरी चाहुवान, दई कन्नौज राठोडा, दई परिहारा मुलदेश, समाभट्टी सिंधू तट. ही सगळी घराणी पराक्रमी होती. रजपूत घराणी मूळची पराक्रमी होती आणि त्यावेळेला दिल्लीला अनंगपाल नावाचा राजा राज्य करत होता. अनंगपाल तोमर किंवा तुवर वंशातील आणि त्याला दोन नातू होते, म्हणजे मुलीची मुलं. त्याला पुत्रसंतती नसल्यामुळे त्याची एक मुलगी राठोड घराण्यामध्ये दिलेली होती आणि दुसरी चव्हाण घराण्यामध्ये दिली होती. चव्हाण घराण्यातील प्रसिद्ध दिल्लीचा राजा आपल्याला माहिती आहे, पृथ्वीराज चव्हाण होता आणि जयचंद राठोड हा राठोड घराण्यातील राजा राज्य करत होता, तेव्हा तो कनौजचा राजा होता. अशा प्रकारे दोन्ही घराण्यांचा जे आजोबा होते ते अनंगपाळ महाराज, पण त्यांना मूलबाळ नसल्यामुळे, पुत्र नसल्यामुळे, मुलीच असल्यामुळे आणि त्यांचे मुलीची मुलं यापैकी पृथ्वीराज चव्हाणाला त्यांनी दिल्लीचं राज्य दिलं आणि दिल्लीला म्हणजे सांबरचे चव्हाण किंवा त्यांना अगोदर चव्हाण म्हणायचे, त्याच्यानंतर चव्हाण आणि त्यानंतर महाराष्ट्रात आणि दक्षिणेकडे आल्यानंतर या घराण्याचं उपनाम हे चव्हाण असं झालं. तेव्हा असे हे घराणं प्रसिद्ध घराणं दिल्लीचा राजा पृथ्वीराज चव्हाणाच्या नावानेच ओळखलं जातं. पृथ्वीराज चव्हाणाने राज्य करत असताना मोहम्मद गोरीनं अनेक वेळा आक्रमणं केली आणि या आक्रमणामध्ये अनेक वेळा पृथ्वीराज चव्हाणांनी तर मोहम्मद गोरीचा पराभव केला. परंतु पुढे एका लढाईमध्ये पृथ्वीराज चव्हाण हारला आणि त्यानंतर एक इतिहासाला वेगळं वळण लागलं. पृथ्वीराज चव्हाण गेल्यानंतर तिथलं राज्य जे दिल्लीचं होतं ते मोहम्मद गोरी यांनी उद्ध्वस्त केल्यामुळे चव्हाण वंशीय लोक तिथून पांगले, काही उत्तरेत थांबले, काही दक्षिणेकडे आले आणि अशा प्रकारे दक्षिणेकडे आल्यानंतर या घराण्याला एक वेगळं स्वरूप प्राप्त झालं. पुढे हे घराणे स्वराज्यात काम करू लागलं. अर्थात हे क्षत्रिय सूर्यवंशी राजे होते किंवा हे घराणं क्षत्रिय सूर्यवंशी आहे. गोत्र ज्याचं कश्यप आहे. कुलदैवत ज्वालामुखी भवानी देवी आणि कुलदेव महादेव. विजयछत्र खांडा, देवक लग्नातील वासुंदीचा वेल, मंत्र गायत्री, निशान पांढरे, ध्वजस्तंभी सूर्य, या घराण्याची मूळची गादी सांबर, बुंदी, कोटा आणि शिरोरी अशा ठिकाणी आजही आपल्याला उत्तरेमध्ये पाहायला मिळतं. तेव्हा अशा प्रकारचे हे पराक्रमी घराणं, परंतु मोहम्मद गोरीकडून आणि पुढे कुतुबुद्दीन ऐबक हा दिल्लीच्या गादीवर बसल्यानंतर हे घराणं पांगलं. काही घराणे उत्तरेस स्थायिक झाली आणि काही घराणी ही दक्षिणेत आली. त्यापैकी हे घराणं अनेक नावाने ओळखलं जातं, कारण या घराण्याचे पुढे अनेक उपनामं पडली. तावडे, तायडे, डफळे, भालसिंह, भोईर, रणदिवे आणि ढोकळे हे मी काही आडनावं सांगितले, परंतु अनेक आडनावांनी हे घराणं पुढं ओळखलं जाऊ लागलं किंवा या घराण्याची अनेक आडनावं झाली. सुरुवातीला हे घराणं वराडामध्ये म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आलं आणि काही काळ, हा काळ साधारणपणे देवगिरीच्या यादवांचा दिसून येतो. देवगिरी, दौलताबाद आणि त्याच काळामध्ये हे बुलढाण्याला आल्यामुळे तिथं काही काळ थांबल्यानंतर त्यातली एक शाखा वालोजी चव्हाण हे निजामशाहीमध्ये शहाजीराजांच्या बरोबर होते. वालोजी शहाजीराजांच्या बरोबर निजामशाहीत असताना पुढे निजामशाही नष्ट झाल्यानंतर शहाजीराजे आणि त्यांच्याबरोबर वालोजी चव्हाण हे आदिलशाहीमध्ये आले आणि आदिलशाहीत असताना ते मृत्यू पावले. आणि त्यानंतर वालोजी चव्हाणांचे पुत्र रानोजी यांना शिवरायाचे सरदार म्हणून शहाजीराजांनी शिफारस केली आणि ते स्वराज्याच्या कार्यामध्ये सामील झाले. अर्थात अनेक मोहिमामध्ये त्यांनी काम केलं. शूर होते रानोजी, सुरतेच्या मोहिमेमध्ये शिवाजी महाराजांच्या बरोबर होते आणि सिद्धी जंजिऱ्याचा याच्याबरोबर लढत असताना ते मृत्यू पावले. ते मृत्यू पावल्यानंतर या घराण्याचा महालुजी बाबा घोरपडे म्हणजे संताजी घोरपडे यांचे वडील, या घराण्याशी त्यांचा नातेसंबंध होता. म्हणून महालुजी बाबानं छत्रपती शिवरायांना विनंती केली की रानोजींना आपल्या सेवेत घ्यावं, विठोजीला, रानोजी पुत्र विठोजीला आपल्या सेवेत घ्यावं. आणि मग विठोजी स्वराज्यामध्ये सामील झाले. शिवरायाच्या काळात ते तरुण होते. संभाजी महाराजांच्या काळात संताजी घोरपडे आणि विठोजी चव्हाण या दोघांनी खूप मोहिमा गाजवल्या, पराक्रम गाजवला. आणि त्यानंतर संभाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर औरंगजेबाने त्यांना तुळापुरी हलाल करून ठार मारलं. तिथं औरंगजेबाचा 1 लाख फौजेचा तळ होता. आणि मग औरंगजेबाच्या या तळावरती संताजी घोरपडे, विठोजी चव्हाण, बहिर्जी घोरपडे हे राजाराम महाराजांच्या काळात सरदार असताना यांनी ठरवलं की औरंगजेबाच्या तळावरती हल्ला करायचा. जोरदार हल्ला केला. अर्थात 2000 फौजेनिशी 1 लाख फौजेवर हल्ला करणं ही सोपी गोष्ट नव्हती. संताजी घोरपडे, विठोजी चव्हाण, बहिर्जी घोरपडे हे सगळी शूर मंडळी होती. 2000 फौजेनिशी त्यांनी औरंगजेबाच्या छावणीवर हल्ला केला. तळामध्ये म्हणजे त्याच्या छावणीमध्ये औरंगजेब नव्हता म्हणून वाचला, परंतु त्यांनी औरंगजेबाच्या छावणीचे किंवा तंबूचे कळस, सोनेरी कळस हे काढून आणले आणि औरंगजेब हताश झाला की संताजी घोरपडे आणि विठोजी चव्हाण वगैरे हे शूर सरदार मराठशाहीच्या थेट आपल्या तळावर येतात आणि 1 लाख फौजेमध्ये घुसून आपलं नाक कापतात. त्याला मोठा संताप आला, परंतु काही करूच शकत नव्हता. राजाराम महाराज त्यावेळेस जिंजीला होते. राजाराम महाराजांनी या सर्वांचा गौरव केला आणि विशेषतः विठोजी चव्हाणांना त्यांनी हिम्मत बहादर हा किताब दिला. संताजीचा आणि बहिर्जीचाही गौरव केला. तेव्हा अशा प्रकारचे हे पराक्रमी घराणं आपल्याला दिसून येतं. पुढे राजाराम महाराज दक्षिणेकडे गेले, जिंजीमध्ये स्थिर स्थावर झाले. तिथं जवळजवळ 10-11 वर्षे त्यांनी राज्य केलं. परंतु जसजसे दक्षिणेकडे औरंगजेबाचे आक्रमणं वाढली तसा त्यांनी विचार केला की पुन्हा आपण स्वराज्यात जावं आणि त्यामुळे ते जिंजीतून बाहेर पडले. त्यावेळेला त्यांच्याबरोबर विठोजी चव्हाण होते. अर्थात ही जबाबदारी आता विठोजी चव्हाणांनी आपल्या अंगावर घेतली की महाराजांना सुरक्षितपणे सिंहगडापर्यंत न्यायचं आणि त्याप्रमाणे ते घेऊन जात असताना मध्येच मोगली फौजेनं त्यांच्यावर हल्ला केला. छत्रपती राजाराम महाराज वाचले पाहिजेत म्हणून त्यांनी मोगली फौज अडवली. राजाराम महाराज पुढे निघून आले. ते पुढे स्वराज्यात येऊन सिंहगडावरती थांबले. परंतु मोगलांना अडवण्यामध्ये जो युद्धसंग्राम लढला गेला त्यामध्ये विठोजी चव्हाण यांनी अतुल पराक्रम करून देह ठेवला आणि स्वराज्यासाठी आणि स्वामी कार्यासाठी त्यांनी आपलं बलिदान दिलं. त्यांच्यानंतर उदाजी चव्हाण हे पुढे सरदार झाले, त्यांनी स्वराज्याची सेवा केली. अशा प्रकारचं हे एक पराक्रमी घराणं आपल्याला दिसून येतं. महाराष्ट्रभर पसरलेले, सांगली, सातारा, कोल्हापूर, मराठवाड्यामध्ये सगळीकडे आपल्याला ह्या घराण्याचे लोक दिसून येतात. माझे मित्र आणि शिक्षकी पेशातले सहकारी शिवाजीराव चव्हाण, बेळुंकी, तालुका जत, जिल्हा सांगली यांनी मला सूचना केली की यांची इच्छा होती की आमच्या घराण्याचा इतिहास लोकांच्या पुढे यावा म्हणून हा प्रपंच आपल्यापुढे सादर करत आहे. तेव्हा डफळापूरला एक संस्थान निर्माण झालं चव्हाणांचं डफळे आडनावाने. अर्थात वळसंगमधील जत तालुक्यातील आणि सांगली जिल्ह्यातील हे संस्थान डफळापूरचं संस्थान म्हणून आपल्याला दिसून येतं. या संस्थानामध्ये 60 ते 65 गावं आहेत. हे संस्थान डफळापूरला असल्यामुळे तिथल्या चव्हाणांना डफळे हे आडनाव प्राप्त झालं. अशा प्रकारे अनेक ठिकाणी आपल्याला चव्हाण दिसून येतात. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामध्ये निमगाव म्हाळुंगी म्हणून वतनदारीचं एक गाव चव्हाण पाटलांकडे आहे. त्यानंतर चाकण खेड तालुक्यामध्ये तिथेही चव्हाण देशमुख आहेत. चव्हाणवाडीला शिरूर तालुक्यामध्येही चव्हाण दिसून येतात. पारनेर तालुक्यातील नारायणगाव नगर जिल्ह्यामध्ये चव्हाण दिसून येतात. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यामध्ये राहुरीला राहू इथे हे चव्हाण दिसून येतात आणि डिशिंग कवठे महांकाळला ही चव्हाण दिसून येतात. म्हणजे अशा प्रकारे सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेषतः चव्हाण घराण्याचे अनेक लोक आपल्याला परिवार दिसून येतात. तसेच महाराष्ट्राच्या इतर ठिकाणी आहे. याचबरोबर पानिपतच्या युद्धामध्ये ज्या चव्हाण घराण्यातील वीरांनी पराक्रम केला त्यात अमरोजी चव्हाण, बहिर्जी चव्हाण आणि अप्पाजी चव्हाण हे धारातीर्थी पडले, स्वराज्याच्यासाठी ज्यांनी बलिदान केलं. आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि ज्यांनी विशेषतः महाराष्ट्राची जडणघडण केली ते स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण हे महाराष्ट्राचे स्वतंत्र संयुक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि अत्यंत कर्तबगार होते. पुढे ते भारताचे संरक्षण मंत्री, गृहमंत्री आणि शेवटी उपपंतप्रधान इत्यादी पदावरती ते आरूढ झाले. चव्हाण घराण्याच्या नावलौकिकात त्यांनी भर घातला. नांदेडमधील मराठवाड्यातील शंकरराव चव्हाण हेही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. पृथ्वीराज चव्हाण कराडचे हेही मुख्यमंत्री होते. आनंदराव चव्हाण हेही पूर्वी मंत्री म्हणून दिसून येतात. अशा प्रकारचं एक नावलौकिकात चढलेलं हे घराणं आहे. तेव्हा या घराण्यातील शूर पुरुषांना, वीर पुरुषांना आणि कर्तृत्ववान पुरुषांना आणि महिलांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.